नमस्कार मंडळी, मी प्राची पाटील दिव्य मराठीच्या रात रागिनी सीझन फोरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. अंधारावर मात करून उजेडाची नवी वाट शोधणारी दिव्य मराठीची ही क्रांतिकारी चळवळ म्हणजेच रात रागिनींचा नाईट वॉक होय. बावीस डिसेंबर दोन हजार एकोणावीसला वर्षातल्या सर्वात मोठ्या रात्री नाईट वॉक करून शहराने इतिहास रचला. क्रांतीची ही ज्योत अशीच पेटत राहावी यासाठी महिलांच्या आग्रहास्तव आज पुन्हा एकदा नाईट वॉकचे आयोजन करण्यात आलेले आहे. चला तर मग या ठिकाणी जमलेल्या माझ्या मैत्रिणींकडून जाणून घेऊया की त्यांना या ठिकाणी येऊन कसे वाटत आहे.
सर्वात आधी पहिली प्रतिक्रिया असते आपल्याली की सातच्या आत मुलींनी घरात यावं. सगळ्याच आयांचं तसं म्हणणं असते, सातच्या आत घरात यावं. पण मुलींनाच नको, हे मुलांनाही सांगायला पाहिजे. आपण स्वतः पण सेल्फ कॉन्फि कॉन्फिडन्स असायला पाहिजे मुलींना की मी एवढ्या रात्री जाऊ शकते, येऊ शकते.
मध्ये छापून आलेला कुपन सोबत आणलेला आहे.
मी गेल्या पंचवीस वर्षापासून औरंगाबादमध्ये राहते. अ, मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मला नेहमी एकटीलाच कुठेही फिरावं लागतं.
त्यांना विनंती आहे की स्मिता हॉलिडेजचे अम्ब्रेला जिथे उभे आहेत त्या अम्ब्रेलाच्या खाली एक ड्रॉप बॉक्स आहे.
पण मी फिरू शकते, पण जेव्हा घरातल्यांना सुरक्षित वाटत नाही की बा तू एकटी महिला आहे, तू कशी कुठे जाणार आहे.
त्या ड्रॉप बॉक्समध्ये कृपया तुमचे कुपन तिथे ड्रॉप करा.
पण असं कधी माझ्यासोबत गैरप्रकार घडला नाही आहे आणि माझ्या मैत्रिणींना, माझ्या शेजारच्या महिलांना हा संदेश देण्यासाठी मी या कार्यक्रमामध्ये आज सहभागी झाले.
तुम्हाला गोवाची ट्रिप देण्यात येणार आहे. ही सोडत औरंगपुरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या सिग्नलवर थांबलेले आहे.
मला कार्यक्रमाबद्दल खूप खूप छान वाटतं, कारण ना असे कार्यक्रम ठेवल्यामुळे महिलाचं मनोबल वाढतं, त्यांचं आत्मबल वाढतं, त्यांना हिंमत येते आणि हा कार्यक्रम खूप छान आहे, सीझन फोर.
ह्या अम्ब्रेलाच्या खाली आज.
मी महाराष्ट्रातील मी पहिली महिला ड्रायव्हर आहे. मला अभिमान याचा वाटतो की आज आम्ही अ, कशाचा विचार न करता घरच्यांचा विरोध पत्करून आम्ही ही ड्युटी स्वीकारली. आणि अ, मला वाटतं प्रत्येक महिलांनी की कोणत्याही क्षेत्रात महिला मागं नाही आहे, प्रत्येक क्षेत्रात महिला पुढं आहे. त्यांनी स्वतः अ, पुढाकार घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये अ, स्वतःचं पाया मजबूत केला पाहिजे, न घाबरता. आम्हाला मागं ओढणारे अनेक पुरुष होते, घरातल्यापासून तर बाहेरच्यापर्यंत, पण आम्ही न घाबरता हे आव्हान स्वीकारलं आणि ज्यावेळेस आमच्यामध्ये डेअरिंग होती त्याच वेळेस आम्ही एस टीचं स्टेअरिंग धरलं. त्याच्यामुळं प्रत्येक महिलांनी काहीतरी वेगळं करून दाखवावं.
दिव्य मराठीतर्फे हा कार्यक्रम घेत घेण्यात येतोय महिला रात रागिनी म्हणून. याच्याबद्दल खूप आम्हाला अभिमान आहे आणि खूप आनंद होतोय की आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या तीन वर्षापासून आणि ही चौथी वेळ वर्ष आहे जे दिव्य मराठी आपल्या संभाजीनगरमध्ये हा कार्यक्रम आयोजित करते. याच्यामुळे महिला जास्तीत जास्त महिला या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे आणि महिलांना एक एक आत्मशक्ती म्हणजे एक सण म्हणजे असं स्वतःबद्दल एक मनोबल त्यांचं तयार होतंय स्वतःच्या संरक्षणासाठी वगैरे असं.
मी गेल्या चार वर्षापासून, हे चौथं वर्ष आहे, मी रणरागिणीमध्ये सहभाग घेत असते. मला खूप छान वाटते आणि माझ्या मैत्रिणींना पण घेऊन येते मी.
रणरागिणीमध्ये मी प्रथमच आलेले आहे, पण येताना मला इतका आनंद वाटला की आता आपल्याला जायचंच आणि मी आले.
तर आम्ही आज रात रागिनी कार्यक्रमात आलो. इथे आम्हाला खूप छान वाटतंय आणि आता जी भीती होती सातच्या आत घरात, ती भीती पण गेली आहे.
मला असं वाटतं की हा दिवस एन्जॉय करण्यापेक्षाही हे मूल्य सगळ्या व्यक्तींमध्ये, सगळ्यांमध्ये यायला हवं की रात्रीच्या वेळेला काही कारण असो, काही काम असो, सगळ्यांना जायलाच लागतं आणि ती सुरक्षितता महिलांमध्ये यायला पाहिजे. तर मला असं वाटतं की ह्याचा जो थीम आहे तो एन्जॉय करण्यापेक्षा ही हे जे मूल्य आहे सगळ्यांच्यामध्ये रुजू व्हायला हवं.
नारी शक्ती अवेअरनेस, वुमन एम्पॉवरमेंट हे फार आजची गरज आहे आणि खरंच असे छोटे छोटे जेव्हा आपण कार्यक्रम घेऊ तर या कार्यक्रमामुळे नक्कीच फ्युचरमध्ये आणखी मोठा बदल घडून येणार आहे आणि महिलांनासुद्धा आपले जे अधिकार आहेत आणि जी स्ट्रेंथ आहे, पॉवर आहे, या निमित्ताने आणखी त्याच्यावर भर पडेल.
आज समाजामध्ये जी अतिशय भयंकर स्थिती आहे की स्त्रियांमध्ये, तरुण मुलींमध्ये जी भीतीची भावना आहे, समाजकंटक फोफावलेले आहेत, त्यांना कुठेतरी हा नारी शक्तीचा एक प्रचिती देऊन त्यांना शह देण्याचा इथं प्रयत्न करण्यात येतोय. एक नारी काय करू शकते आणि जर सगळ्या सोबत असतील तर काय करू शकतात, हे समाजाला सांगणं फार महत्त्वाचं आहे.
रातरागिनी हा उपक्रम गेल्या चार वर्षापासून सातत्याने दिव्य मराठी करते. त्याचा शहरातल्या सगळ्याच नागरिकांना खूप अभिमान आहे आणि ह्याच्यामुळे एक बळ सगळ्या महिलांमध्ये तयार होईल असं आम्हाला वाटतं.
आणि आज माझ्या विद्यार्थ्यांना, त्याच्यामध्ये मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना घेऊन मी इथे आलेली आहे. मला वाटतं दिव्य मराठीने एक खूप चांगला उपक्रम इथे राबवलेला आहे आणि स्त्रियांना बळ देण्यासाठी, त्यांची युनिटी दर्शवण्यासाठी आणि एकूणच आम्हाला खूप छान वाटतं की आम्ही सगळे इथे एकत्र जमतो आणि आमची एक शक्ती इथे दाखवता येते असं. त्यामुळे दिव्य मराठीचं खूप खूप अभिनंदन.
माझ्या सर्व मैत्रिणी मी सोबत आणलेले. आम्हाला एक कुठेतरी बाहेर जायचं होतं की रात्रीच्या वेळी गेल्यावर आपल्याला काय करू शकतो, कुठं बाहेर गेल्यावर काय बघायला भेटतं नवीन, यासाठी आम्ही एन्जॉय करायला माझ्या मैत्रिणीला घेऊन मी आलेली आहे.
की रात्री ज्या महिला काम करतात, बाहेर ड्युटी करतात, त्यांना रात्री अपरात्री बाहेर जावं लागतं, त्यांना सपोर्ट करण्यासाठी मी या ठिकाणी आले.
की पूर्वी एक काळ होता की बायकांनी चूल आणि मूल सांभाळूनच चौकटीच्या आत राहायचं असा एक समज होता समाजाचा, पण आताच्या काळामध्ये की स्त्री ही एवढी खंबीर आणि धैर्यवान आणि नेतृत्ववान झालेली आहे की रात काय दिवस काय तिला कसलीही तमा नाही आणि स्वतःच्या संरक्षणासाठी ती केव्हाही बाहेर पडू शकते. रात रागिनी या नावाने ती खंबीर राहू शकते.
या सगळ्या जणींचा उत्साह आणि हा प्रतिसाद अभूतपूर्व आहे. महिलांच्या सुरक्षेचे प्रवेशद्वार हे महिलांच्या आत्मसन्मानात आणि सक्षमतेतच आहे, हे आज पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. चला तर मग बंधमुक्त होऊया, अंधारावर मात करूया आणि रात्री फिरूया बिनधास्त.